महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातील निकाल जाहीर झालेला आहे. आता या मतदारसंघातून कोण जिंकले, कोण पराभूत झाले तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवात करूया नंदुरबार लोकसभा मतदारसंघापासून. नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे गोवाल पाडवी हे विजयी झालेले आहेत. धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांचा विजय झालेला आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये स्मिता वाघ या भाजपच्या उमेदवार विजयी झालेल्या आहेत. रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपाच्या रक्षा खडसे या विजयी झालेल्या आहेत. बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये प्रतापराव जाधव हे विजयी झालेले आहेत. अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे अनुप धोत्रे यांचा विजय झालेला आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे बळवंत वानखेडे यांचा विजय झालेला आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्र शरदचंद्र पवार गटाचे अमर काळे यांचा विजय झालेला आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये श्यामकुमार बर्वे यांचा विजय झालेला आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपच्या नितीन गडकरी यांचा विजय झालेला आहे. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघामध्ये प्रशांत पडोळे यांचा विजय झालेला आहे. तर गडचिरोली लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या डॉक्टर नामदेव किरसान यांचा विजय झालेला आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे प्रतिभा धानोरकर यांचा विजय झालेला आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये संजय देशमुख यांचा विजय झालेला आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये नागेश पाटील आष्टीकर यांचा विजय झालेला आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये वसंतराव चव्हाण हे काँग्रेसचे नेते विजयी झालेले आहेत. परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये संजय जाधव हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते विजयी झालेले आहेत. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये कल्याणराव काळे यांचा विजय झालेला आहे. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे संदीपान भुमरे यांचा विजय झालेला आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार गटाचे भास्करराव भगरे यांचा विजय झालेला आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांचा विजय झालेला आहे. पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये हेमंत सावरा हे भारतीय जनता पक्षाचे नेते विजयी झालेले आहेत. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये शरदचंद्र पवार गटाचे सुरेश म्हात्रे यांचा विजय झालेला आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे श्रीकांत शिंदे यांचा विजय झालेला आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये नरेश म्हस्के हे शिंदे गटाचे नेते विजयी झालेले आहेत. मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघामध्ये पियुष गोयल यांचा विजय झालेला आहे. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये रवींद्र वायकर यांचा अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी विजय झालेला आहे. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघामधून संजय दीना पाटील यांचा विजय झालेला आहे. मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघामध्ये वर्षा गायकवाड यांचा विजय झालेला आहे. मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये अरविंद सावंत हे विजयी झालेले आहेत. मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघामध्ये अनिल देसाई हे विजयी झालेले आहेत. रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये सुनील तटकरे यांचा विजय झालेला आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातून श्रीरंग बारणे हे विजयी झालेले आहेत. पुणे लोकसभा मतदारसंघामधून मुरलीधर मोहोळ हे विजयी झालेले आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघामधून सुप्रिया सुळे यांचा विजय झालेला आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे यांचा विजय झालेला आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघामधून निलेश लंके हे विजयी झालेले आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघामधून भाऊसाहेब वाकचौरे हे विजयी झालेले आहेत. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे हे विजयी झालेले आहेत. धाराशिवमधून ओम ओमराजे निंबाळकर यांचा विजय झालेला आहे. लातूरमध्ये काँग्रेसचे शिवाजीराव काळगे हे विजयी झालेले आहेत. सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे या काँग्रेसच्या उमेदवार विजयी झालेल्या आहेत. माढ्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील हे शरदचंद्र पवार गटाचे नेते विजयी झालेले आहेत. सांगलीमध्ये अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा विजय झालेला आहे. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये उदयनराजे भोसले हे विजयी झालेले आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून नारायण राणे हे विजयी झालेले आहेत. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये शाहू महाराज हे काँग्रेसचे नेते विजयी झालेले आहेत. तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये धैर्यशील माने यांचा विजय झालेला आहे.